नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात मोठी धमाल झाली होती ती सांगली मतदारसंघामध्ये. Vishal Patil यांनी अपक्ष उमेदवार म्हणून शड्डू ठोकले आणि एकाच वेळी Mahayuti आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना धोबी पछाड दिली. Vishal Patil इथून विजयी झाले. त्यानंतर ते दिल्लीला गेले. दिल्लीत त्यांनी काँग्रेस नेत्या Sonia Gandhi आणि Rahul Gandhi यांची गाठभेट घेतली. चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभेचे निकाल जाहीर झाले. काँग्रेसला जेमतेम नव्याण्णव जागा मिळाल्या, परंतु इतक्या तुटपुंज्या बळावर सुद्धा त्यांना सत्तेची स्वप्न पडू लागली होती. परंतु ही झिंग आता बऱ्यापैकी उतरलेली आहे. काँग्रेसच्या नेत्यांचे पाय आता बऱ्यापैकी जमिनीवर आलेले आहेत. विशाल पाटलांना मंत्रिमंडळाचे डोहाळे लागलेले आहेत, परंतु Vishal Patil एकटेच नाही आहेत. भाजपकडे आशेने पाहणाऱ्या नेत्यांची आता गर्दी झालेली आहे. हे सगळं का घडतं आहे हे लक्षात घ्या. काँग्रेसचं राजकारण कायम सत्ता केंद्रित राहिलेलं आहे आणि स्वबळावर सत्तेवर येण्यासाठी जी ताकद लागते ती काँग्रेस पक्षाने कधीच गमावलेली आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये काँग्रेस अखेरच्या वेळी स्वबळावर सत्तेवर आली होती. त्यानंतर पुन्हा काही वेळा काँग्रेसला सत्ता मिळाली, परंतु कायम मित्रपक्षांच्या टेकूवर. परंतु सध्या काँग्रेसची परिस्थिती इतकी विकलांग झालेली आहे की जसे नरसिंहराव मित्रपक्षांच्या टेकूवर सत्तेवर आले, यू पी एचं सरकार मित्रपक्षांच्या टेकूवर दहा वर्ष चाललं, तेवढीसुद्धा ताकद आज काँग्रेस पक्षामध्ये उरलेली नाही आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचे निकाल जेव्हा जाहीर झाले तेव्हा काँग्रेसवाले यू पी ए तीन अवतरणार अशा थाटामध्ये वावरत होते. काँग्रेसच्या जागा दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये निश्चित वाढल्या होत्या. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस पक्षाला फक्त बावन्न जागा मिळाल्या होत्या. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने नव्याण्णव जागा पटकावण्यामध्ये यश मिळवलं. भाजपच्या जागांचा ग्राफ तीनशे तीनवरून दोनशे चाळीसवर आला होता. भाजपच्या जागा कमी झाल्या होत्या, परंतु काँग्रेसच्या तुलनेमध्ये भाजपकडे तेव्हाही अडीचपट जागा होत्या. एन डी ए आणि यू पी ए यांच्यामध्ये जो फरक होता तो तब्बल साठ जागांचा होता. तरीसुद्धा काँग्रेस नेत्यांच्या खटपटी लटपटी सुरू होत्या. जदयू आणि तेलुगू देसम हे जे एन डी एचे घटक पक्ष आहेत त्यांना आपल्या बाजूला वळवायचं आणि बहुमताचा आकडा कसाबसा गाठायचा असा प्रयत्न काँग्रेस नेत्यांकडून सुरू होता. लोकसभा निवडणुकीनंतर Jayram Ramesh, Rahul Gandhi आणि Malikarjun Kharge यांची एक संयुक्त पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना खरगे यांनी सत्तेची जी शक्यता आहे ती अजिबात फेटाळून लावली नव्हती. त्यांनी असे संकेत दिले होते, जदयू आणि तेलुगू देसम या दोन पक्षांना आपल्या बाजूने वळवून कदाचित सत्तेसाठी आवश्यक असलेली संख्या गाठता येईल. प्रत्यक्षात तेलुगू देसमचे नेते चंद्राबाबू नायडू आणि जदयूचे नेते नितीश कुमार हे दोन्ही नेते भक्कमपणे पंतप्रधान Narendra Modi यांच्या पाठीशी उभे राहिले आणि काँग्रेसला जी स्वप्न पडत होती सत्तेची ती हवेतच विरली. हा सगळा इतिहास सांगण्याचं कारण असं आहे की नऊ महिन्यापूर्वी काँग्रेस नेते एका स्वप्नामध्ये वावरत होते, परंतु आता या काँग्रेस नेत्यांना वास्तवाचं भान आलेलं आहे. त्यांचे पाय आता जमिनीवर आलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये सांगलीमध्ये चमत्कार झाला होता, परंतु हा चमत्कार झाला त्याचं कारण म्हणजे सांगलीचे तमाम दिग्गज काँग्रेस नेते विशाल पाटील यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. विधानसभा निवडणुकीमध्ये या चमत्काराची पुनरावृत्ती करणं विशाल पाटील यांना सुद्धा जमलं नाही. या विधानसभा निवडणुकीमध्ये विशाल पाटील यांच्या नातेवाईक असलेल्या जयश्री पाटील रिंगणात उतरल्या होत्या, अपक्ष म्हणून रिंगणात उतरल्या होत्या. विशाल पाटलांनी त्यांना पाठिंबा दिला होता, परंतु त्यांना विजयी करणं विशाल पाटलांना शक्य झालं नाही. जयश्री पाटील यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला. याचा अर्थ विशाल पाटील यांना सुद्धा उपरती झालेली आहे की त्यांना सुद्धा चमत्कार वारंवार करता येत नाही, चमत्काराची पुनरावृत्ती करता येत नाही. अपक्ष म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये विशाल पाटील जेव्हा विजयी झाले तेव्हा त्यांना खरं तर काँग्रेस नेत्या Sonia Gandhi किंवा Rahul Gandhi यांची गाठभेट घेण्याचं काही कारण नव्हतं, परंतु तरीही ते दिल्लीत गेले याचं काही खास कारण होतं. कारण तेव्हा चित्र असं होतं की Narendra Modi कदाचित आघाडीचं सरकार चालवू शकत नाहीत, हे सरकार मध्येच कोसळेल आणि काँग्रेसला पुन्हा एकदा सत्तेत येण्याची संधी मिळेल आणि या सत्तेमध्ये आपलासुद्धा वाटा असावा म्हणून कदाचित विशाल पाटील त्यावेळी दिल्लीला गेले असावेत, परंतु हे आता त्यांना शक्य कोटीचं वाटत नाही. काही दिवसापूर्वी Mahayuti सरकारमधले मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विशाल पाटलांना डोळा मारला होता. त्यांना आमच्याकडे या असा इशारा केला होता. सत्तेत जर आलात तर तुम्हाला मतदारसंघामध्ये खर्च करायला भरपूर निधी मिळेल असं गाजर दाखवलं होतं. विशाल पाटलांनी तात्काळ या गाजराला प्रतिसाद दिला नाही, परंतु चार पाच दिवसापूर्वी एका जाहीर कार्यक्रमामध्ये विशाल पाटील यांनी जी काही विधानं केली ती अत्यंत महत्त्वाची आहेत. ते म्हणाले की मला काँग्रेसमध्ये जाऊन किंवा एखाद्या दुसऱ्या पक्षात जाऊन मंत्री होण्याची इच्छा आहे. त्यांनी जयकुमार गोरे यांचं उदाहरणसुद्धा दिलं होतं, कारण जयकुमार गोरे सुरुवातीला अपक्ष म्हणूनच विजयी झाले होते आणि त्याच्यानंतर भाजपा सरकारमध्ये ते मंत्री झाले होते. विशाल पाटील हे अपक्ष म्हणून विजयी झाले असल्यामुळे त्यांना दोन तृतीयांश वगैरेची भानगड नाही आहे. जेव्हा त्यांची इच्छा असेल तेव्हा ते भाजपमध्ये दाखल होऊ शकतात. ते असं म्हणाले की मंत्रिपदासाठी मी काँग्रेसमध्ये जाऊ शकतो. काँग्रेसमध्ये जाऊन मंत्रिपद मिळण्याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही, कारण काँग्रेसकडे सत्ताच नाही आहे. त्यामुळे मंत्रिपदासाठी भाजपमध्येच जावं लागेल हे विशाल पाटलांना ठाऊक आहे आणि भाजपमध्ये जाण्याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. काँग्रेसचे नेते सत्तेच्या शिवाय कायम अस्वस्थ असतात. विशाल पाटील हे अपक्ष म्हणून जरी विजयी झाले असले तरी ते काँग्रेस संस्कृतीतच वाढलेले आहेत आणि सध्या काँग्रेसची परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळण्याची त्यांना शक्यता नाही आहे आणि दिल्लीमध्ये सत्ता मिळण्याची तर अजिबात शक्यता नाही आहे. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू या दोन नेत्यांच्या पक्षाच्या टेकूवर सध्याचं केंद्र सरकार टिकलेलं आहे आणि या दोन्ही नेत्यांचा जो लौकिक आहे तो बेभरोशाचा लौकिक आहे. हे दोन्ही नेते आयाराम गयाराम नेते आहेत, त्यामुळे हे नेते हे सरकार कायम अस्थिर ठेवतील, हे सरकार कदाचित मध्येच गडगडेल अशी आशा काँग्रेस नेत्यांना होती. काँग्रेस नेते सत्तेचा खयाली पुलाव पकवण्यामध्ये मशगूल होते.
परंतु आता जे चित्र दिसतंय ते खूप वेगळं चित्र आहे. हे दोन्ही नेते पंतप्रधान मोदींचे सगळ्यात कडवे समर्थक झालेले आहेत आणि एन डी ए सरकारचे सगळ्यात मजबूत आधारस्तंभ. मोदींकडे जरी दोनशे चाळीस जागा असल्या, भाजपकडे जरी दोनशे चाळीस जागा असल्या तरी मोदी पहिल्या दोन टर्मच्या तुलनेमध्ये अधिक आक्रमकपणे आणि अधिक आत्मविश्वासाने हे सरकार चालवत आहेत अशा प्रकारचे चित्र दिसत आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या शारीरिक भाषेमध्ये कुठेच बहुमत नसल्याचा न्यूनगंड दिसत नाही. त्यांच्या कारभारामध्ये कुठेही अस्थिरतेची पुसटशी शंकासुद्धा दिसत नाही. मोदी आत्मविश्वासाच्या एव्हरेस्टवर वावरताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे काँग्रेस नेत्यांमध्ये प्रचंड चलबिचल निर्माण झालेली आहे. Rahul Gandhi यांचं नेतृत्व आपल्याला सत्तेकडे घेऊन जाऊ शकत नाही याची खात्री आता हळूहळू काँग्रेस नेत्यांना पडू लागलेली आहे आणि त्याच्यामुळे ही चलबिचल प्रचंड वाढत चाललेली आहे. काँग्रेसमध्ये असलेल्या अस्वस्थतेची पातळी इतकी उंचावलेली आहे की शशी थरूर यांच्यासारखे नेते जे कधी काळी काँग्रेस अध्यक्षपदाच्या स्पर्धेमध्ये उतरलेले होते त्यांनासुद्धा आपलं पक्षामध्ये काही भवितव्य नाही आहे असं वाटू लागलेलं आहे. अलीकडे आपण पाहिलं असेल, शशी थरूर यांची भूमिका कायमच काँग्रेसच्या भूमिकेला छेद देणारी असते. काँग्रेस नेते जेव्हा अर्थव्यवस्थेपासून तहूर राणापर्यंत सगळ्या मुद्द्यावर केंद्र सरकार आणि पंतप्रधान Narendra Modi यांना लक्ष्य करत असतात तेव्हा शशी थरूर त्यांना छेद देणारी भूमिका घेतात. पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्र सरकारचं प्रचंड कौतुक करतात. त्यामुळे Vishal Patil यांना मंत्रिपदाचे डोहाळे लागले ही घटना आश्चर्यकारक सुद्धा नाही आहे आणि अपवादात्मक सुद्धा नाही आहे. उद्या Nana Patole सुद्धा भाजपच्या मार्गावर निघाले तर फार आश्चर्य वाटून घेण्याचं काही कारण नाही आहे. Rahul Gandhi हे पक्षावर ओझं बनलेलं आहे. काँग्रेसचं विद्यमान नेतृत्व आपल्याला सत्तेच्या सोपानापर्यंत नेऊ शकत नाही अशी भावना काँग्रेस नेत्यांमध्ये पसरलेली आहे आणि ही भावना अधिक अधिक खोलवर झिरपत चाललेली आहे. विशाल पाटलांचं जे काही विधान आहे ते याच अस्वस्थतेतून आलेलं आहे, ते याच निराशेतून आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतोय. माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.